मला एक गोष्ट कटुता कमी होण्याच्या दृष्टीनं माझ्या वाचण्यात आली आणि ती योग्य असं मला वाटतं की जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न जसा मांडला, तसंच त्यांनी धनगर आरक्षण, लिंगायत समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका मांडली. याचा परिणाम इतर समाजाला जी चिंता वाटते किंवा भीती वाटते, ती भीती नक्की जायला याची मदत होईल. आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणुकीच्यासाठी सगळ्यांनी शिकवावं अशा प्रकारचा आग्रह मी त्यांना केला. त्यांनी एक प्रश्नसुद्धा मला विचारला नाही. त्यांना मी जे काही बोललो ते पटले का नाही मला माहीत नाही, पण मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातात निवेदन दिलं, त्याचा मी स्वीकार केला आणि ही बैठक संपली.